मायबीन कुठलं पाखरू आलं रे बापा आपल्या गावामध्ये?
मस्त दिसते रे, चष्मा गिस्मा लावेले. आता कशी ओळख काढाव का नाही संग आता?
आय, तुम्ही कशाला ओळख काढता? वहिनी म्हणायचं. आपलं आपलं पाखरू आहे ते, समजलं का? हो, मीच काढतो ओळख तिची आता. इन्स्टा आयडी गिन्स्टा आयडी असेल का रे तिची?
असल पण लका, पोरी का त्याच्या नावानं ठेवतात का त्या? चॉकलेट गर्ल, ॲटिट्यूड गर्ल असं आहे आयडिया असतात त्याच्या. आणि काय पता लागणार आहे आपल्याला?
जाऊ दे मग, झिपरीलेच गोडी गोडी लावून विचारून घ्या लागल.
झिपरी नको म्हणू बरं तिले. हो, स्वीटी नाव घ्यायचं बाबा तिचं. हो, मग तेव्हा ती जरशी आपल्या चांगली बोलल.
स्वीटे, तू जाय आता घरी, आम्ही दोघी जातो आता आमच्या घरी. हा.
आ स्वीटी, आज लयच भारी दिसायला लागली बा तू तर. मस्त एक नंबर पोरगी बा तू. आपल्या गावातून सगळ्या पोरीचा स्वभाव तुला आवडते बा आपले. हा, आज कस काय बाबा स्वीटी म्हणलं, नाही तर जिपरी आणि गिपरी खिजवत राह तुम्हाला. काही काम गिम करून घेता का मला गोडी गोडी ना? हा, पाय मग आता तू तुला तसं म्हण, चांगलं म्हणले की मी ना असं म्हणते, म्हणजे तुझं काय आहे बा? आम्ही चांगलं बोललो बा तुले. बरं ते जात तिकडं, ती पाहुणी येईल आपल्या गावात, ती कोणाच्या घरी येईल ते सांग ना मला. असा मेळ आहे का त्या? आता वाजता म्हणलं एवढ्या गोडी गोडीन कसं काय बोलायला लागले भो तुम्ही, नाहीतर टवळक्या करत फिरता. गुड्डीच्या घरी येईल ती. हो, लय हुशार आहे बाबू ती, तुमच्या कुठं मेळ बसू देते ती. लय पोरान प्रपोज आणेल तिले, पण अजून एक्सेप्ट करेल नाही कोणाचा प्रपोज. मग ॲटिट्यूड क्वीन आहे ती. इन्स्टा आयडी गिन्स्टा आयडी आहे का तिची? काय माहित बा, ते तर माहित नाही, मोबाईल तर दिसला नाही तिच्याजवळ. पण काय सांगता ते स्नॅपचॅट गिपचॅट वर बोलत असेल तर मग. आमची लाडकी स्वीटी, एवढी मदत करशील का हो मला? सांगशील ना? बर बर, पाहिल रे भो. हो. इलू इलू ए इलू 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 का मतलब I love you, I love you. 143 झालं बा आपल्याला आता.
सटकला लागा तू. अरे अजून काहीच कशात काय नाही ना.
आता आपल्याला दिमाग लढवा लागल. तो म्हणजे कसा, आपल्याला जाणे गुड्डीच्या घरी आणि मस्त काही काम धंदे करू लागले त्याचे वडिलाला त्याला, जरसक तिला चांगलं वाटल. आणि असं माझं तुझं बोलायचं, यंगरटवाणी बोलायचं नाही आपल्याला. हो, तिथं मग त्या पोरी बी वाटलं पाहिजे स्टँडर्ड पोर आहे ते. हो, मग पद्धतशीर गोडी गोडीन घे नाही ते काम. ओके मग हा, हो.
अरे पोरं हो, कस काय मारली इकडे चक्कर?
ओ काका, काय वावरात किती रोई होते भो, एकट्याने आणली मी. म्हणलं आपल्या काकाचं वावर आहे भो.
पाय माय बिन किती खोटं बोलते रे बा हे.
अरे बापा, चांगलं काम केलं ना रे भाऊ. मग तू इच्छा घ्या घेतो का?
ओ काका, चहा घ्या. कशाला, आशीर्वाद राहू दे तुमच्या पाठीशी. कसं मोठ्या माणसाचा आशीर्वाद असला की ना आपल्याला तेवढंच चांगलं भेटते काही ना काही.
खरंच बरं पोरा, एक नंबर माणूस आहे तू. बरं पोरा, येतो मी एकदा बाहेरून. हा, बोलत बसा.
का गुड्डू, काय चालू आहे बापा? अभ्यास गिभ्यास? तू तर आता लय हुशार आहे भाऊ, एक नंबर हुशार तू शाळेतून.
अरे, हे कस का तारीफ करा लागला आपलं? दाल में कुछ तो काला है. जेव्हापासून ही आली ना आपल्या घरी पाहुणीन, तेव्हापासून हा पोरगा याचे तारा फिरेल दिसतात, तेव्हाच ओळखू राहिला रे भाऊ. एक मिनिट, काय हरकत नाही, आपण गोडी गोडी बोलू त्याला.